सलग दोन पराभवानंतर टेन्शनमध्ये रुतुराज गायकवाड आणि महेंद्रसिंग धोनी, बदलून टाकणार चेन्नई सुपर किंग्सची संपूर्ण प्लेइंग इलेव्हन. ओपनिंग जोडी बदलणार, नंबर तीन बदलणार, हे दिग्गज खेळाडू बाहेर होणार आणि या दिग्गज खेळाडूंना सामन्यामध्ये एंट्री होणार. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने तीन सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर आता त्यांचा पुढील सामना हा दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणार आहे. तर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रुतुराज गायकवाड आणि महेंद्रसिंग धोनी टीममध्ये खूप चेंजेस करू शकतात. संपूर्ण प्लेइंग इलेव्हनच बदलून टाकणार आहे. तर सध्या रुतुराज गायकवाड वन डाऊनला खेळण्यासाठी येत आहे. राहुल त्रिपाठी आणि रचिन रवींद्रा हे खेळाडू ओपनिंग करण्यासाठी येत आहेत. यामध्ये रचिन रवींद्रा शानदार प्रकारे खेळत आहे, त्याचा फॉर्म शानदार आहे, परंतु राहुल त्रिपाठी त्या फॉर्ममध्ये नाही, तो फेल ठरत आहे. राहुल त्रिपाठीच्या जागी डिवान कॉन्वे हा खेळाडू चेन्नई सुपर किंग्सकडून खेळू शकतो दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध. डिवान कॉन्वे आणि रुतुराज गायकवाड या दोघांची ओपनिंग जोडी दोन हजार तेवीसच्या I P एलमध्ये या दोघांच्या ओपनिंग जोडीने टुर्नामेंटमध्ये शानदार प्रदर्शन केले होते आणि दोन हजार तेवीसमध्ये चेन्नई सुपर किंग्सला विजय फायनल खेचून आणला होता. तर दोघेही पुढील मॅचमध्ये ओपनिंग करू शकतात. तर ऋतुराज गायकवाड आणि डिवान कॉन्वे हे दोघे ओपन करू शकतात आणि रचिन रवींद्र हा वन डाऊनला येऊ शकतो. तर जेमी ओव्हरटनला बाहेरचा रस्ता दाखवू शकते चेन्नई सुपर किंग्स. राहुल त्रिपाठीला देखील बाहेरचा रस्ता दाख दाखवू शकते आणि राहुल त्रिपाठीच्या जागी अंशुल कंबोज हा फास्ट बॉलर खेळू शकतो आणि जेमी ओव्हरटनच्या जागी डिवान कॉन्वे हा दिग्गज बॅट्समन खेळू शकतो. जेमी ओव्हरटन हा बॉलर आहे, त्याच्या जागी डिवान कॉन्वे हा बॅट्समन म्हणून येईल आणि राहुल त्रिपाठी हा बॅट्समन आहे, त्याच्या जागी अंशुल कंबोज हा बॉलर म्हणून येईल. डिवान कॉन्वे आणि ऋतुराज गायकवाड हे दोघे ओपन करतील. चेन्नई सुपर किंग्सची बॅटिंग बाकी टीमाच्या तुलनेत यावर्षी दुबळी बॅटिंग त्यांची दिसत आहे. हे चेंजेस करावे लागतील. डिवान कॉन्वेला खेळावे लागेल. पुढच्या सामन्यामध्ये डिवान कॉन्वेला खेळवावेच लागेल चेन्नई सुपर किंग्सला जर हा सामना जिंकायचा असेल तर. अशी असेल चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन. दुसरे चें चेंजेस चेन्नई सुपर किंग्स काही करणार नाही. हे फक्त चेंजेस चेन्नई सुपर किंग्स आणि ऋतुराज गायकवाड करू शकेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेव्हन कशी असेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.